PhD सारख्या शिक्षण क्षेत्रातील सर्वोच्च पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात काँग्रेस कमिटीच्या वतीनं भव्य निदर्शने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठासमोर करण्यात आलेली आहेत.
काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी विधानसभेमध्ये सारथी फेलोशिप संदर्भात प्रश्न केला असता सरळ सरळ की PhD करून का दिवे लावणार आहात का, असा हा उपहासात्मक प्रश्न आणि प्रश्नाचं उत्तर दिले. खरंच हे फक्त एक तात्पुरतं स्वरूपात हे बोलणंच नव्हते, तर हे महाराष्ट्रातील हे देशातील जे संशोधन करतात यांच्यावर हा केलेला हा एक त्यांची हेटाळणी आणि त्यांना केलेला हा प्रश्न होता. खरंच PhD करणे हे फक्त डिग्रीच आहे का? काय एखाद्या व्याख्यात सहज बोलणे इतकं सोपं नाही आहे. PhD हे आपण नवीन संशोधनाचं आहे, आपण नवीन शोध लावतोय आणि देशाच्या विकासामध्ये संशोधकाची फार मोठी भूमिका आहे. आणि दादांनी एक फेलोशिपला धरून किंवा शिष्यवृत्तीला धरून असं बोलणं हे योग्य नाही आहे. खरंच या गोष्टीसाठी मी स्वतः PhD संशोधक आहे. मी दादांची या संदर्भात जाहीर निषेध करतो.